सकल मारवाडी समाजाच्या वतीने मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सबसे प्रथम मैं हमारे पूरे भारत विश्व के सबसे प्रथम हुतात्मा श्री किशन जी सारडा, उनको मैं अभिवादन करता हूँ, जो मारवाड़ी समाज से बिलोंग करते थे, तो उनको मैं अभिवादन करता हूँ. आज गेल्या 20 वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेमध्ये मारवाडी समाजाचा एकही लोकप्रतिनिधी नाही. त्यासाठी आम्ही मारवाडी समाजामध्ये सक्रियपणे काम करणारे कार्यकर्ते, जसं मी 1985पासून काम करतो, दरजी 15 ते 20 वर्षापासून काम करतात, कित्येक 25 वर्ष 30 वर्ष काम करणारे कार्यकर्ते. मागच्या महानगरपालिकेमध्ये आमचा एकही प्रतिनिधी नव्हता. त्यावेळेस आपल्या उत्तरच्या आमदार साहेबांना आश्वासन दिलं होतं की येत्या महानगरपालिकेमध्ये मारवाडी समाजाला तुम्हाला प्रतिनिधित्व मिळेल. पण आज जेव्हा काल भारतीय जनता पार्टीची यादी प्रसिद्धी झाली त्यावेळेस एक मारवाडी समाजाला एक धक्का बसला की 40 ते 50 हजार मारवाडी समाज सोलापुरामध्ये आहे आणि तिथं एका सुद्धा मारवाडी समाजाच्या कार्यकर्त्याला कमीत कमी 10 ते 11 जण मागणी केली होती. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1, 3, 4, 5 या ठिकाणी मारवाडी समाजाने मागणी केली होती. इथं आमचा बहुसंख्यक समाज आहे, समाजाला आपण 2 ते 3 प्रतिनिधित्व द्यावं. ठीक आहे, 2 ते 3 नाही, कमीत कमी एक तर प्रतिनिधी आम्हाला द्यायला पाहिजे. एकाला सुद्धा मारवाडी समाजानं तिकीट दिलं नाही. आणि सोलापूरमध्ये मारवाडी समाजाचा मोठा इतिहास आहे, जडणघडणमध्ये मारवाडी समाजाचा वाटा आहे.
नाही, ते ठीक आहे. आता ती वेळ नाही. आता तुम्ही फक्त लोकसंख्या किती आहे, किती उमेदवार मागितले होते ते सांगा.
आम्ही संख्या इथं उमेदवार मागितले होते, कमीत कमी 8 जणांना अर्ज भरला, 3 जागा आम्ही मागितलं होतं.
8 जणांनी भरले.
हा,
तिघांना द्यावे असं म्हणणं.
हा, 3 जागा प्रभाग क्रमांक 1, 3 मध्ये आहे, 4 मध्ये आहे आणि 5 मध्ये. तर बहुसंख्यक मारवाडी समाज
किती आहे मारवाडी समाज मतदारसंघ?
हा, इथं 1 मध्ये आहे कमीत कमी 3500 ते 4000 मारवाडी समाज आहे.
पुढं
3 मध्ये, 4 मध्ये, 4 मध्ये 3200 आहे, 5 मध्ये सुद्धा मारवाडी समाज बहुसंख्यक आहे. तर आमच्या मारवाडी समाजामध्ये सोलापूर भाजपचे जे संस्थापक होते स्वर्गीय गोवर्धनदासजी भुतडा, हे भाजपचे संस्थापक होते. आणि त्याच्यानंतर स्वर्गीय गोपीकिशनजी भुतडा, स्वर्गीय मथुरादासजी डागा, स्वर्गीय श्यामलालजी तिवारी, विजयजी बजाज, बाळमुकुंदजी चव्हाण, इतर निष्ठावंत.
मागच्या वर्षी किती जणांना दिले होते उमेदवारी भाजपने?
मागच्या निवडणुकीमध्ये किती जणांना उमेदवारी दिली?
कोणाला नाही. गेल्या 20 वर्षापासून विजय बजाज निवडून आल्यावर बाबूभाई मेहताला स्वीकृत सदस्य दिलं, त्याच्यानंतर एकाही सुद्धा समाजाचा विचार, कार्यकर्त्याचा विचार केला नाही. आणि एक आमची संयुक्त मिटिंग झाली मारवाडी समाजाची, सर्व कमीत कमी 250-300 लोक त्या मिटिंगमध्ये होते. त्यामध्ये आम्ही मागणी केली आमच्यापैकी कोणालाही एकाला, आमचे एवढं मत कोणालाही एकाला समाजानं भाजपनं त्या आम्ही त्याच्यासाठी खुश आहे. पण त्याच्यात सुद्धा त्यांनी काहीच विचार न करता कित्येक कार्यकर्त्याचे नाव सुद्धा आलेलं आहे. आता काय राजकारण झालं आणि कशामुळं, आम्ही ज्यावेळेस निष्ठावंताचा आवाज उठवतो ना, मारवाडी समाजाचा निष्ठावंत कार्यकर्ता याचा आवाज कोण उठवणार? म्हणजे आम्ही काल आलेले, परवा आलेले, जे पक्षाचं कार्यालय बघितलं नाही, पक्षाचं काम केलं नाही, लगेच त्यांच्या गळ्यात उपरणं आणि पक्षाचं तिकीट सुद्धा. मग मारवाडी समाजाच्या कार्यकर्त्याने काय करावं? आम्ही रात्र दिवस आम्ही तन मन धन हा मारवाडी समाज देतो. जिकडं तिकडं प्रत्येक कोषाध्यक्ष पदावर मारवाडी समाज, पैसा द्यायला मारवाडी समाज, लोकसभेत तिकीट करायचं, विधानसभेत राजस्थानच्या मुख्यमंत्र्याला आणलं आम्ही. इथं पक्षासाठी मी रात्रंदिवस एक केलं आणि त्या कार्यकर्त्याचा विचार होत नाही. आश्चर्य वाटतं मला. आणि आम्हाला अपेक्षा होती कमीत कमी एक तर तिकीट देईल. आणि संध्याकाळी ज्यावेळेस यादी बघितली आणि कुठं कोणाचं काय नाही. एवढं महिला आम्ही संघटनामध्ये, युवा मोर्चामध्ये संघटनामध्ये, व्यापार प्रकोष्ठमध्ये संघटनामध्ये, आता आम्ही मारवाडी समाजाच्या कार्यकर्त्यांनी करावं काय? पण हे पत्रकार परिषद घेण्याचं कारण अजूनही कमीत कमी 5-6 कार्यकर्ते तिथं असल्यामुळे येऊ शकले नाही. एक मारवाडी समाजाची पक्षाबद्दल तीव्र 20-20 वर्ष, 25-25 वर्ष अगर न्याय नाही मिळाला तर करायचं काय?
ठीक.
काल आलेले आज पक्षात आले, लगेच ती फॉर्म घेऊन गेले. त्याच्यासाठी मारवाडी समाजात आम्हाला बोलणं म्हणजे एक मुश्किल झालंय आम्हाला. म्हणजे लोक समाजाचे लोक विचार करतात.